चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवारी आलेले आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री म्हणजे महादेवाचा आपण उपवास करणं, महादेवाची जास्तीत जास्त सेवा करणं, रुद्राभिषेक करणं, ह्या सगळ्या गोष्टी या दिवशी करायच्या असतात. तर आपल्या प्रत्येकाला आता हल्ली उपवास करणं शक्य नाही. कोणाला पित्ताचा त्रास असतो, कोणाला बी पी, कोणाला थायरॉईड, कोणाला शुगर, अशा बऱ्याच गोष्टी असतात आणि त्यामुळं प्रत्येकाला उपवास करणं शक्य नसतं. आता उपवास करणं शक्य आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनीही हा उपाय करायचाच आहे. उपाय सगळ्यांनी करा. उपवाय हा उपाय जो आहे हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातले सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल, आर्थिक अडचणी दूर होतील, तुमच्या घरातले वास्तुदोष दूर होतील आणि लक्ष्मी प्राप्ती होईल. आता ह्या महादेवाच्या कृपेनं तुमच्या घरामध्ये बरकत येण्यासाठी हा उपाय करायचा आहे. घरामध्ये आपल्या सतत काही ना काही अडचणी येतात आणि आपल्या घरातल्या बर अडचणी वाढत जातात आणि घरामध्ये आर्थिक अडचणी वाढून आपल्या घरामध्ये काही ना काही म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम झाल्यामुळं वाद होणं किंवा अजून काही गोष्टी घडणं ह्या घडत असतात. म्हणून उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय कराच. उपवास ज्यांनी केलाय त्यांनी पण उपाय करा. आता काय उपाय बघा. सगळ्यात पहिल्यांदा या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ आवरून घ्यायचं आहे, घरातील लादी वगैरे पुसा. रविवार आहे त्यामुळं पाण्यामध्ये मीठ, भीमसेन कापूर, चिमूटभर हळद, गोमूत्र सगळं तुम्ही टाकून फरशी स्वच्छ पुसून घ्यायचे आणि घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ह्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करायचे आहेत. आता तुमच्याकडे प्रत्येकाकडे पांढरे वस्त्र नसतील तर तुम्ही गुलाबी असे लाईट कलरचे घालू शकता. काळा आणि निळा हा रंग सोडून कुठल्याही कलरचे वस्त्र चालतील, पण शक्यतो पांढरे वस्त्र घाला. सकाळी लवकर उठून तुम्ही तुमच्या घरातली देवपूजा जी आहे ती करत असताना सगळं देवघर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं, देवघरातली नित्यनेमाची पूजा करायची आणि तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड जी आहे ती महादेवाची पिंड तामणमध्ये घ्यायची. गार पाण्यानं तुम्ही महादेवांना अभिषेक घालायचा आहे. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालत असताना कधीही गरम पाणी घालायचं नाही, कारण महादेव जे आहेत ते उग्र स्वरूपाचे आहेत आणि ज्या वेळेला तुम्ही गरम पाण्याने अभिषेक घालता त्यावेळी परत त्यांचं रूप उग्र होतं. म्हणून ग महादेवांना शांत करण्यासाठी तुम्ही ह्या दिवशी शक्य असेल तर बर्फ जर मिळाला तर बर्फानं तुम्ही अभिषेकाला. आता बर्फानं कसा अभिषेक घालायचा असं तुम्ही म्हणाल तर बर्फाचं पाणी करा एका भांड्यामध्ये आणि ह्यानं तुम्ही महादेवाच्या पिंडीवर एकशे आठ वेळा नमः शिवाय म्हणत गळती लावून अभिषेक घालायचा. त्यानंतर पंचामृत तयार करायचं. पंचामृत तयार करत असताना त्यामध्ये दूध कच्चं, मध, साखर, तूप आणि म हे दही हे सगळं घालायचं आणि त्याचं तुम्ही पंचामृत तयार करायचं आणि ह्यानं तुम्ही अभिषेक करायचा. स्त्रियांनी नमः शिवाय म्हणत अभिषेक घालायचा आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक घालायचा. आता हे झालं अभिषेकचं. त्यानंतर महादेवाची पिंड स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. एका डिशमध्ये पांढरे अखंड तांदूळ घ्यायचे. अक्षदा तयार करून हळदी कुंकू लावायचं नाही तांदूळला, फक्त आणि फक्त पांढरे शुभ्र अखंड तांदूळ एका डिशमध्ये भरपूर ठेवायचे. त्यावरती महादेवाची पिंड ठेवायची, त्याला इबीत लावायचं, पांढरी फुलं अर्पण करायची, धोत्र्याची फुलं अर्पण करायची. धोत्र्याचं फळ मिळालं तर अभिषेक अर्पण करा, बेलाचं फळ अर्पण करा. बेलाची तुम्हाला एकशे आठ पानं जर मिळाली तर ओम नमः शिवाय म्हणत एकशे आठ पानं अर्पण करा. त्यानंतर तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप दीप लावा, हे सगळं महादेवाचं करा. आणि संध्याकाळी प्रदोषकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही मंदिरात करायचा आहे. मंदिरात फार गर्दी असणार शक्य नसेल तर तुम्ही घरात हा उपाय केला तर चालेल. हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. उपाय तुम्ही नक्की करा. सात काळे तीळ घ्यायचे, कारण महादेवांना तीळ जे आहेत काळे तीळ अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे सात काळे तीळ आणि एक काळी मिरी मसाल्याच्या डब्यामधली ही घ्यायची, उजव्या हातामध्ये घ्यायचं. तुम्ही देवघरात उत्तरेला तोंड करून बसायचं. बसत असताना आसन घ्यायचं, जे आसन आहे पांढरं असेल आसन मिळालं तर शक्य घ्या, आसन घ्यायचं. प्रदोषकाळी तुम्ही ज्या वेळेला करता त्यावेळेला धूप दीप दिवा सगळं परत लावायचं, अगरबत्ती वगैरे. आणि हे वस्तू ज्या आहेत सात तीळ आणि एक काळी मिरी हे उजव्या हातामध्ये घ्यायचं, मुठी बंद करायची आणि महादेवांना प्रार्थना करायची. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, कठीणातली कठीण इच्छा असू दे, साधी इच्छा असू दे, ती बोलायची. म्हणायचं, हे भोळे शंकरा, हे महादेवा, माझी ही ही इच्छा आहे आणि आज मी तुमच्याकडे ही इच्छा मागते. तुम्ही माझे बाप आहात, तुम्ही माझे भाऊ आहात, तुम्ही माझे भोळे शंकर आहात, तुमच्याकडे मी हे मनापासून मागते आणि माझी श्रद्धा तुमच्यावरती आहे. मी तुमच्याकडे हे मागितलेली इच्छा आहे ती माझी पूर्ण करा. म्हणून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय स्त्रियांनी नमः शिवाय म्हणायचं आणि हे महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या काळे तीळ आणि मिरी मंदिर महादेवाच्या मंदिरामध्ये नेऊन तिथे महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं. आता मंदिरात जर तुम्ही करणार असाल, तुम्हाला शक्य असेल जवळपास एखादं छोटं महादेवाचं मंदिर असेल तर चालेल. मंदिरात का करायचं तर तिथलं पावित्र्य खूप असतं, तिथे सकारात्मकता जास्त असते, म्हणून मंदिरात केला तरी चालेल. आता मंदिरात जाताना एक तांब्या तांब्याचाच तांब्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं अखंड तांदूळ टाकायचे, फूल, बेल, बेलफळ, धोत्र्याचं फळ, इबीत हे सगळं घेऊन जायचं, खडी साखर घेऊन जायची, तिथे सगळी पूजा विधिवत करायची, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा, एका बाजूला काळे तीळ आणि एक मिरी घेऊन हातामध्ये बसायचं, मंत्र म्हणायचा ओम नमः शिवायचा किंवा नमः शिवाय म्हणून हे तुम्ही तिथे इच्छा बोलून अर्पण करायचं. अशा पद्धतीनं तुम्ही हा उपाय ह्या काळ्या तिळाचा ज्या दिवशी महाशिवरात्री आहे त्या दिवशी प्रदोषकाळी करायचा, कारण प्रदोषकाळी जेवढ्या तुम्ही सेवा महादेवाच्या कराल तेवढ्या सेवाचं फळ तुम्हाला तुम्हाला त्या दिवशी मिळ मिळेल. म्हणून या दिवशी प्रदोषकाल काळीच तुम्ही हा उपाय करा. उपाय केल्यानंतर महादेवाच्या मंदिरात जर उपाय केला तर तुम्ही उपाय केल्यानंतर डायरेक्ट घरी यायचं, कुठेही थांबायचं नाही. घरात उपाय केला तर काय प्रश्नच नाही आहे. उपाय नक्की करा. काळ्या तिळाचा उपाय यामुळं तुमच्या घरातले जे काय आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होऊन तुमच्या घरामध्ये बरकत येईल. त्यामुळे उपाय नक्की करा. व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, शेजारी, नातेवाईक संबंधित ह्यांना शेअर करा. कारण कसं असतं बघा, तुम्ही व्हिडिओ बघितला, तुम्ही उपाय केला, तुम्हाला त्याचा फायदा होतो, पण तुम्ही अजून दहा जणांना सांगितला, त्यांचा फायदा झाला तर पहिल्यांदा तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळत असतो. आणि म्हणून व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील कोणत्याही कठीण इच्छा असतील त्या महादेवानं पूर्ण केले असं मी मॅनिफेस्टिंग करते. तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी दूर होऊन तुमच्या घरामध्ये खूप बरकत आलेली आहे, लक्ष्मी प्राप्ती झालेली आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.